नमस्कार मंडळी, काय म्हणताय? आपल्या मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या बातम्या म्हणजे विश्वासार्ह बातम्यांची हमी, हे तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे. तरीसुद्धा मी परत एकदा सांगतोय, कारण थोडा उजाळा परत आपल्या प्रेक्षकांच्या स्मृतीला द्यावाच लागतो ना, नाही का? आज सुद्धा सातचं बातमीपत्र तुम्हाला बघायचं आहे, अगदी आठवणीने बघा, विसरू नका, कारण आज खूप छान छान घडामोडी घडलेल्या आहेत. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातच्या भावनगरच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत. तिथे त्यांनी वेगवेगळ्या प्रकार प्रकारच्या प्रकल्पांचं उद्घाटन केलेलं आहे, पायाभरणी केलेली आहे. यामध्ये विविध बंदर प्रकल्पांचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे बरं का. या बंदर प्रकल्पांमध्ये आपलं मुंबईतलं आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल त्याचं सुद्धा लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आज मुंबईमध्ये होते, महाराष्ट्रामध्ये होते. त्यांनी शिळफाटा आणि शिळफाटा म्हणजे थोडक्यात आपला जे मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प आहे त्याच्यातला एक टप्पा आहे महत्त्वाचा, भुयारी प्रकल्पाचा, तो महत्त्वाचा टप्पा त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे. ते बघायला विसरू नका. खूप अतिशय त्याच्यामध्ये स्वारस्य घेऊन तुम्हाला बघण्यासारख्या गोष्टी आहेत. आपले जे राज्याचे परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक, त्यांनी एक चांगली माहिती दिलेली आहे, कारण आता आपल्याकडे काही नवीन बसेस येऊ घातलेल्या आहेत आणि त्या नवीन बसेससाठी तेवढ्याच प्रमाणामध्ये कर्मचाऱ्यांची भरती करणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून नवीन कर्मचाऱ्यांची, नवीन चालकांची, सहाय्यकांची कंत्राटी पद्धतीनं भरती होणार आहे. ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याचे जे इतर जे काही परिणाम आहेत किंवा त्याची जी इतर जी विस्तृत स्वरूपातली माहिती आहे ही तुम्हाला त्या बातमीपत्रामध्येच बघायला मिळणार आहे. आज भारत आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघांमध्ये मालिकेतला तिसरा आणि शेवटचा सामना सुद्धा सुरू आहे. पहिले दोन सामने, एक सामना ऑस्ट्रेलियाने जिंकलाय, एक सामना भारताने जिंकलाय, एक एक अशी बरोबरी सध्या मालिकेमध्ये आहे. या सामन्याचं काय होतं, त्याचं अपडेट काय आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने आमच्याच बातम्यांमध्ये समजू शकतील. तेव्हा बघायला विसरू नका आजचं संध्याकाळी सातचं बातमीपत्र.